नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा. मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण असे एक रेल्वे स्थानक पाहणार आहोत जे विमानतळापेक्षाही सुंदर आहे व स्वच्छ आणि क्लीन आहे. चला तर बघूयात ते कोणते रेल्वे स्थानक आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आज आपण कोकण विभागातील मुख्य असलेले हे रत्नागिरी रेल्वे स्थानक, ह्या रेल्वे स्थानकाचे नूतनीकरण थोड्या महिन्यापूर्वीच झाले आहे, जे एखाद्या विमानतळा एवढेच किंचित त्याच्याहून अधिक सुंदर दिसते. रत्नागिरी रेल्वे स्थानक हे प्रशस्त असे विमानतळासारखेच बनवले आहे. स्टेशनच्या बाहेर तुम्हाला rickshaw stand, drop off point, pickup point ही भेटेल. तुम्हाला इथे विमानतळाप्रमाणेच लेनमधून जावे लागते. हे रेल्वे स्थानक दिवसाही एवढे छान दिसते तर रात्री लाइटिंगमध्ये किती छान दिसत असेल. पुढच्या वेळेस आपण कोकणात येऊ तेव्हा रात्रीच्या वेळेस या रेल्वे स्थानकाचा व्लॉग नक्की बनवूयात. रेल्वे स्थानकातून तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा समोरच तुम्हाला welcome to mango city असा सुंदर बोर्ड दिसतो. चला तर जाऊयात रेल्वे स्थानकात व आतमध्ये काय काय फॅसिलिटी आहेत तेही बघूयात. एंट्री गेटमध्ये welcome to Ratnagiri railway station असे तुम्हाला पाहायलाच भेटते. एंट्री गेटच्या जी बाजूची भिंत आहे त्याच्यावरती मस्त चिऱ्याची डिझाईन बनवली आहे. गेटमधून आत गेलात की लेफ्ट साईडलाच वेटिंग कंपार्टमेंट आहे. समोरच त्याच्यावरती सुंदर पेंटिंग तुम्हाला बघायला भेटते. गेटच्या समोरच्याच भिंतीवरती ग्रास तसेच मार्बलचे सुंदर डिझाईन केलेले आहे.
बाजूलाच रेस्टॉरंटही आहे. पुढे गेले की प्लॅटफॉर्मवरून येण्या जाण्यासाठी तुम्हाला सीडी आहेत. सामान लगेज असेल तर तुम्हाला सरकते जिनेही पाहायला भेटतात. जसे तुम्ही प्लॅटफॉर्मवरून जिने चढून वरती येता बाहेर पडण्यासाठी, समोरच तुम्हाला कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचा फोटो दिसतो. तिथून पुढच्या साईडला गेले की एक्झिट डोर आहे, बाहेर जाण्याचा मार्ग. या रेल्वे स्टेशनमध्ये भरपूर अशा पेंटिंग्ज लावण्यात आलेल्या आहेत, ज्यात कोकणचे कल्चर दाखवण्याचा एक उत्तम प्रयत्न केला आहे. बाजूलाच आरक्षण केंद्र आहे व इथून पुढे गेले की स्वच्छतागृह आहे. तुम्हाला कसे वाटले कोकणातील रत्नागिरी रेल्वे स्थानकाचे नवीन रूपात केलेले हे सुशोभीकरण? नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लॅटफॉर्मवरून या रेल्वे स्थानकाचा सुंदर व्ह्यू तुम्हाला बघावयास भेटतो. खूप छान असे हे रेल्वे स्थानक आहे. भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.